नमस्कार. घरात वॉलपेपर लावणे यामागचे कारण सुशोभीकरण एवढेच नसते, तर त्या छायाचित्राच्या सकारात्मकतेचा प्रभाव आपल्या वास्तूवर होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते असेही वास्तुशास्त्र सांगते. मात्र त्यासाठी वॉलपेपरची निवड चोखंदळपणे करायला हवे. ती कशी व ते जाणून घेऊया. श्रीमंतांच्या घरी आपल्याला जावेसे वाटते. त्यांचे घर, सजावट, सुशोभीकरण या गोष्टी पाहून आपले घरही बजेटनुसार त्याचे थोडेफार अनुकरण करावेसे वाटते, स्वाभाविकच आहे. पण हे अनुकरण कोणत्या बाबतीत असावे याकडे लक्ष वेधित वेधता येते. वास्तुशास्त्रात म्हटलेले आहे की पुढील सहापैकी कोणतेही एक छायाचित्र आपल्या घरात लावा आणि सकारात्मक लहरीचे परिणाम व कालांतराने आर्थिक सुबत्ता अनुभवा. भगवान बुद्ध. एखादा शांत डोह असावा तसे भगवान बुद्ध यांच्या चेहऱ्यावरील भाव सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारेच आहेत. म्हणून श्रीमंतांच्या घरात भगवान बुद्धाचे छायाचित्र अथवा मूर्ती पद्मासनात विराजमान झालेले दिसते. बंद डोळे, शांत मुद्रा आणि स्मित हास्य पाहून आपल्यापैकी मन शांत होते. धावणारे सात घोडे. सूर्यदेवाच्या रथाला सात घोडे आहेत की जे सात वाराचे प्रतीक आहे. त्यावर स्वार होऊन सूर्यदेव येतात. म्हणून वास्तुशास्त्रात सात धावणाऱ्या घोड्याचे छायाचित्र लावणे शुभ मानले जाते. त्यामुळे आर्थिक भरभराट होते आणि करिअरमध्ये उत्तम प्रगती होते. कमळ. कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन. तळ्यात उमललेले कमळ पाहून जितके प्रसन्न वाटते तेवढेच कमळाचे छायाचित्र मन शांती देते. त्यामुळे वास्तूमधील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आर्थिक वाढही होते. मोर. अनेक रंगांनी युक्त असलेले मोर नेत्रसुखच नाही तर आनंदही देते. मोराचे दर्शन रानावनात जाऊन तेव्हा घेऊनच, पण वास्तुशास्त्र सांगते की घराच्या भिंतीवर मोराचे चित्र, प्रतिमा लावली असता तुमच्या आयुष्यात विविध रंगांची रंगूनच जाईल आणि आर्थिक ध्येय लाभून रंगबिरंगी आयुष्याचा आस्वाद घेताही येतो. धबधबा. धबधबा प्रत्यक्ष अनुभवणे जितके आनंदाची तेवढीच त्याची प्रतिमा मन प्रसन्न करणारी असते. धबधबा हे वाढत्या सुबत्तेचे लक्षण आहे. हे चित्र लावल्याने घरात चहूबाजूने आर्थिक लाभ होतात आणि लक्ष्मी तुमच्या घरी वास करते. पर्वतारंग. आपल्या ध्येय शिखर गाठायचे असेल तर आपल्या डोळ्यासमोर त्याची आठवण करून देणारे पर्वत रंगाचे छायाति छायाचित्र लावा. पर्वत जसे अचल असतात तसे तुमची कीर्ती, संपत्ती यांनीही स्थिरता प्राप्त होते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.